नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये झटपट होणारा एकदम स्वादिष्ट असा पनीर पुलाव. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathiला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
पनीर पुलाव बनवण्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला 3 पळ्या तेल गरम करून घ्यायचं आहे. आता यात टाकूया अख्खा मसाला. अख्खा मसाल्यामध्ये 1 चमचा जिरं, अर्धा चमचा शहाजिरं, 2-3 तुकडे दालचिनी, 5 मिरे, 5 लवंग, 4 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची. सोबतच टाकले आहे 3 तेजपान. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात टाकूया 3 उभे चिरलेले मोठे कांदे आणि 6 ते 7 छोटे बटाटे असे मी 2 भागामध्ये कापून घेतले आहे, ते यात टाकूया आणि तेलामध्ये या दोन्ही वस्तू मस्त तळून घ्यायच्या आहेत. कांदे आणि बटाटे मस्त तळल्या गेलेले आहेत. आता यात टाकूया 1 मोठा चमचा भरून आलं आणि लसणाची पेस्ट. आलं लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत ही पेस्ट मस्त तळून घ्यायची आहे. आता यात टाकूया 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धे अर्धे करून 5 चमचे मीठ, म्हणजे 2.5 चमचे मीठ. एका वाटी तांदळासाठी मी अर्धा चमचा मीठ वापरते. आता यात टाकूया 2 मोठे चमचे धने जिरे पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाले व्यवस्थित तळले गेले पाहिजे. आता यात टाकूया टोमॅटो आणि कोथिंबीर. इथे मी 2 मोठे आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यात टाकूया 3 मोठे चमचे दही. दही टाकल्यानंतर एकाच दिशेने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दही फाटणार नाही. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. लो फ्लेमवर हे दही आणि मसाले 2 ते 3 मिनिटासाठी मस्त तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर सर्व मसाले व्यवस्थित तळले गेले आहेत. आता यात पाणी टाकूया. 1 वाटी तांदळासाठी मी 1 ग्लास पाणी टाकते, तर इथे मी 5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे.
आणि यासाठी मी अर्धा तास अगोदर 5 वाट्या बासमती तांदूळ भिजवून ठेवलेले होते. त्यातलं पाणी काढून हे तांदूळ आपल्याला यात टाकून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी यावरून टाकायचं आहे तुम्हाला आवडेल तेवढं पनीर. पनीर जितकं जास्त टाकतील तितकाच हा पुलाव खूप छान लागेल. आता याचं झाकण लावून हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या आणि लो फ्लेमवर 1 शिट्टी करून घ्यायची आहे. कुकरची पूर्ण वाफ निघाल्यावर आपल्याला झाकण उघडायचं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त मोकळा असा पनीर पुलाव बनवून तयार आहे. कुकरमध्ये झटपट होणारा असा पनीर पुलाव एकदा नक्की बनवून बघा. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi. तोपर्यंत नमस्कार.